नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील अंगणवाड्यांसाठी नवीन अभ्यासक्रम, तीन ते सहा वयोगटातील बालकांकरिता असणारी जी पुस्तकं आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून कशा पद्धतीने अंमलबजावणी होणार आहे व राज्यातील अंगणवाडीसाठी नवीन अभ्यासक्रम आणि तीन ते सहा वयोगटातील बालकांकरिता असणारी जी पुस्तकं आहेत ती कोणती आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा ताईंनो, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील अंगणवाड्यांसाठी नवीन अभ्यासक्रम, तीन ते सहा वयोगटातील बालकांकरिता असणार पुस्तके. राज्यातील अंगणवाड्यांतील अंगणवाड्यांतील पूर्वप्राथमिक शिक्षणाच्या या गुणवत्तेत आमूलाग्र सुधारणा घडवून आणण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या या मार्गदर्शक तत्वानुसार राज्यातील अंगणवाड्यांमध्ये तीन वर्षाच्या बालवाटिका अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल तब्बल तीस लाख बालकांच्या शालेय शिक्षणाच्या या प्राथमिक पायाभरणीत एकसंधता निर्माण होणार आहे. राज्यात सध्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एक लाख दहा हजार सातशे एकतीस अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्यामध्ये तीन ते सहा वयोगटातील सुमारे सुमारे तब्बल तीस लाख बालकांना पोषण, पोषण आरोग्य, लसीकरण, शिक्षण व इतर मूलभूत सेवा या ठिकाणी दिल्या जातात. या बालकांसाठी आधी आकार हा अभ्यासक्रम कार्यान्वित होता, परंतु परंतु आता तो बदलून आधारशिला हे राष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त मॉडेल लागू करण्यात आले आहे. महिला व बालविकास नवीन अभ्यासक्रमासह राज्य शासनाने अंगणवाड्याचे स्थानिक पातळीवर स्थानांतर करून शाळांशी समन्वय साधण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार ज्या शाळांमध्ये रिकाम्या किंवा अतिरिक्त वर्गखोली आहेत तिथे अंगणवाड्या हलवण्यात येतील. यामुळे अंगणवाडीतील बालकांना शालेय वातावरणाशी परिचय होईल आणि स्थानिक पातळीवरील प्रशासनास व्यवस्थापन सुलभ होईल अशी रचना या ठिकाणी होणार आहे. बघा, मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेल्या या आधारशिला अभ्यासक्रमाच्या द्वाच्यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तयार केलेल्या आधारशिला बालवाटिका एक, दोन व तीन असा अभ्यासक्रम तीन ते सहा वयोगटातील बालकांकरिता तयार केला आहे. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सुरू केली जाणार आहे. याकरिता आवश्यक प्रशिक्षण साहित्य, मार्गदर्शक पुस्तिका आणि पूरक Maharashtra remote sensing application centre हे विकसित मोबाईल ॲपच्या माध्यमातून राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे या योजनांचा अंमलबजावणीत पारदर्शकता आणि अचूकता या ठिकाणी दिसून येणार आहे.
या निर्णयामुळे कोणतीही Anganwadi दुर्लक्षित राहणार नाही याचीही दक्षता या ठिकाणी घेतली जाणार आहे. बघा, साहित्य Anganwadi सेविकांना व पर्यवेक्षकांना वेळोवेळी पुरवले जाणार आहे. या नवीन अभ्यासक्रमातील महत्त्वाचा भाग म्हणजे तो शिक्षणाला खेळाशी जोडतो. म्हणजे जादुई पिटारा, ई जादुई पिटारा, आधारशिला किट्सचा अभ्यासात वापर यासारख्या खेळणी आधारित शिक्षण सामग्रीचा वापर हे अंगणवाड्यामध्ये करण्यात येणार आहे. यामुळे बालकांचे संज्ञानात्मक, सामाजिक, भावनिक व शारीरिक विकासाचे उद्दिष्ट सुलभ या ठिकाणी होईल. बघा, अंगणवाड्यांमध्ये तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम लागू. दोन हजार पंचवीस सव्वीस पासून शैक्षणिक वर्षात अंमलबजावणी. सुमारे तीस लाख बालकांना शिकवला जाणार अभ्यास. जादुई पिटारा, ई पिटारा, नवचेतना यासारखे शिक्षण साहित्य वापरण्यावर भर. Anganwadi सेविकांना नवीन प्रमाणपत्र प्रशिक्षणाची सोय. बघा, प्रायोगिक वापरानंतर वर्षभरात या ठिकाणी मूल्यांकन होणार. इयत्ता पहिलीत प्रवेश घेण्याच्या आधीच शाळेसाठी तयार होतील असा उद्देश या अभ्यासक्रमामागे आहे. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करताना सुरुवातीस निवडक अंगणवाड्यांमध्ये प्रायोगिक स्वरूपात कृती पुस्तिका, प्रगती पुस्तिका आणि पूरक साहित्य वापरण्यात येणार आहे. यानंतर त्याचे मूल्यमापन करण्यात येईल आणि अंतिम निर्णय या ठिकाणी घेतला जाईल. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाशी संलग्न अंगणवाड्यामध्ये या उपक्रमाची प्रायोगिक अंमलबजावणी होणार आहे. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करताना Anganwadi सेविकांना नियमित प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शालेय शिक्षण व महिला बालविकास विभाग यांच्या संयुक्त सहकार्याने राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर N C R T, N C E R T या डाएट सारख्या संस्थांच्या माध्यमातून प्रशिक्षण कार्यशाळा कार्यशाळा या ठिकाणी राबवण्यात येतील. विशेषतः खेळाधारित शिक्षण पद्धतीवर भर असलेल्या या प्रशिक्षणात सेविका, मदतनीस व पूर्व प्राथमिक शिक्षक या ठिकाणी सहभागी करून घेतले जाणार आहे. बारावी उत्तीर्ण Anganwadi सेविकांना सहा महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र, तर बारावी पूर्व शिक्षण घेतलेल्या सेविकांसाठी एक वर्षाचा डिप्लोमा कोर्स म्हणजे प्रशिक्षण प्रमाणपत्र राबवण्यात येईल. हे प्रशिक्षण एस सी आर टीच्या समन्वयाने दिले जाणार आहे. म्हणजे एस सी आर टीच्या या समन्वयाने या ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी Anganwadi सेविकांची माहिती महिला व बालविकास विभागाने तातडीने संबंधित संस्थेला द्यावी असेही स्पष्ट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्यातील ज्या Anganwadi आहेत त्या अंगणवाड्यांसाठी नवीन अभ्यासक्रम तीन ते सहा वयोगटातील बालकांकरिता असणारी जी पुस्तके आहेत व येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून अंमलबजावणी या ठिकाणी होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.